नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. हे अपडेट खूप महत्त्वाचे आहे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ऑक्टोबरचा जो हप्ता आहे हा सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पोहोचलेला आहे. बऱ्याचशा महिला नोव्हेंबर हप्त्याची वाट या ठिकाणी पाहत आहे. आता एक अशी बातमी येत आहे की तुम्हाला तीन हजार रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे हा तुमच्या खात्यामध्ये एकत्रितरित्या पाठवला जाऊ शकतो. त्याबाबतचा हा रिपोर्ट बघा.
यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे आता नोव्हेंबर महिना संपण्यासाठी अवघे आठ दिवस शिल्लक राहिलेत. त्यामुळे नोव्हेंबरचे पैसे बँक खात्यात कधी जमा होणार याकडे सर्व पात्र महिला लाभार्थ्यांचं लक्ष लागलंय. पण सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यामुळे आचारसंहिता सुरू आहे आणि आता नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा दोन महिन्यांचे एकत्रच पैसे या योजनेतील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये या योजनेतील महिलांना मिळण्याची शक्यता आहे.
महिलांनी या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, या ठिकाणी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता हा तुम्हाला एकत्रित पाठवण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर हा जो निर्णय आहे चालू असलेल्या निवडणुका आगामी निवडणुकामुळे घेतल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसे-, नोव्हेंबर आणि डिसेंबर एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. तर महिलांना याबाबतचा कुठलाही प्रकार जी आर सध्या आलेला नाही आहे. जी आर आला तर हा जी आर पाच किंवा सात डिसेंबरपर्यंत येऊ शकतो आणि दहा डिसेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे पाठवले जाऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचं, ज्या महिलांनी ई के वाय सी आपली पूर्ण केलेली आहे त्यांच्या सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर जवळपास अठ्ठावन्न लाख महिला या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता आहे, कारण आता त्यांचा संपूर्ण डाटा जो आहे हा आयकर विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. आता तुमच्या वडिलाचा किंवा तुमच्या पतीचा आयकर डाटा आणि तुमचा आयकर डाटा हा चेक केला जाईल आणि तुमची उत्पन्न, तुमचं वार्षिक उत्पन्न जर अडीच लाखाच्या वर असेल तर तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. तर या संदर्भात एक मोठं स्पष्टीकरण महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी दिलेलं आहे. तर बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर अठ्ठावन्न लाख महिला ज्या आहे अपात्र होण्याची शक्यता आहे, ही जी बातमी प्रसार माध्यमातून चालू आहे येत आहे, तर त्याबाबत स्पष्टीकरण ज्या महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी दिलेलं आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर काही प्रसार माध्यमावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही. प्राथमिक छाननीत बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मथळ्याखाली आलेल्या या बातम्या निराधार आहे. तर जे काही म्हणत आहे की अठ्ठावन्न लाख बावन्न लाख महिला अपात्र होणार आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा निराधार नाही, ह्या बातम्या व्यर्थ आहे असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. तर या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ई के वाय सी प्रक्रिया अजूनही सुरू आहे. योजनेसंदर्भात विविध प्रसार माध्यमातून येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या माहितीने विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या माध्यमातून आणि अधिकृत प्रसारमाध्यमातून प्रसारित होणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवायचा. तर या ठिकाणी म्हटलेलं ज्या काही टी व्हीवर न्यूज येत आहे यावर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका. आम्ही जे अपडेट देऊ त्यावरच तुम्हाला विश्वास या ठिकाणी ठेवावा लागेल. जे काही शासन निर्णय येणार आहे फक्त त्यावरच विश्वास ठेवा. तर ई के वाय सीची मुदत जी आहे ते एकतीस डिसेंबर आहे. तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत आपली ई के वाय सी या ठिकाणी करू शकता. तर अदिती तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी पूर्ण होत नाही तोपर्यंत किती महिला या ठिकाणी अपात्र होणार आहे हे सध्या आपण सांगू शकत नाही. एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदतवाढ आहे. तर लक्षात ठेवायचं, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता हा तुम्हाला एकत्रित मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. जे काही तुम्हाला सांगितलं जात आहे की अठ्ठावन्न लाख महिला या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता आहे, तर सध्या एकतीस डिसेंबरपर्यंत किती महिला अपात्र होणे हे आपल्याला नंतरच माहिती पडणार आहे. तर यामध्ये किती लाख महिला अपात्र होणार आहे हे आपल्याला एकतीस डिसेंबर नंतरच माहिती पडेल. सध्या कुठल्याही प्रकारच्या आकड्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका असं या ठिकाणी अदिती तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.